तर मित्रांनो, आपला ब्लॉग जे आहे ना सहा ते सात मिनिटापर्यंतचाच ब्लॉग आहे. शेवटपर्यंत बघा, स्किप करून नका बघू, कारण तुम्हाला त्यामधले काही कळणार नाही. मग जर स्किप करून बघितला तर समजणार नाही तुम्हाला. तर बघा व्हिडिओमध्ये, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. आणि नवीन असाल तर चॅनेलला आपले सबस्क्राईब करा. आणि चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये भेटू आपण. बाय.
Good morning, Surya Mannu vlog तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे बुधवार आणि आज मला थोडं ऑफिसला म्हणजे लेट जाणार आहे मी ऑफिसला. आता मी ब्रश वगैरे करून झालेला आहे माझा. आता ह्यांना उठवून घेते, आणखी पटापट सगळं घर आवरायचं. अहो अहो उठा उठा लवकर, उठता का नाही? आणि ह्यांचा पण कामाचा पास संपलाय म्हणून ह्यांना पण दोन दिवस सुट्टी आहे. मग मस्त एन्जॉय करणार आहे तुम्ही, है ना? उठा उठा. आणि खूप घरात पसारा पडलाय, सगळा आवरायचा आहे पसारा, पसारा सगळा आवरून घ्यायचा आहे. मला चाय प्यायचा आहे पटकन. अरे हे बघा, हे आमचं असं चालू असतं सकाळी. आज आमच्या ऑफिसमध्ये मटन Party आहे गटारीची, म्हणून बनवायचंय मटन मला आणि मी घेऊन जाणार.
तर या मित्रांनो, चाय प्यायला मस्तपैकी आता अं, आपलं काय म्हणते त्याला, ब्रेड, चाय, बिस्किट वगैरे सर्व आहे. तर आज बुधवार आहे, नऊ तारीख आहे आज, आणि आज मला सुट्टी पण आहे, म्हणजे माझा पास संपला आहे माझ्या कामाचा. तर आता दोन दोन ते तीन दिवस पास बनवला जाते. तर मी आता घरीच आराम करणार मस्तपैकी.
सकाळी लवकर उठले मी, लवकर ब्रश केला मी, आणि सगळं आवरून तयार कोण झालंय?
मी.
गजब बेइज्जती है।
मग
असं का होतं?
मग तसंच होत असते, आळस करायचा नसतो माणसानं.
आळस नाही, तुम्हाला खायला प्यायला द्या, हे करा ते करा.
काय आता तर केलीस.
आता तर केले, मग तुमच्यासाठी मी थांबलेले ना, तर एवढ्या वेळ माझं खाऊन बिऊन झालं असतं.
बरोबर,
आणि पहिलं आणि पहिलं कोण खाते हे?
चला भेटू आपण. मित्रांनो चाय वगैरे पाणी सगळं आपलं झालेलं आहे, चाय पाणी. तर आपल्या इकडे स्वयंपाक पण चालू आहे, बघू शकताय. इकडे मटण आहे, इकडं इकडे आता चालू आहे आता स्वयंपाक करणं. तर मित्रांनो आता इकडे बाहेर पाऊस पण चालू आहे. मला जायचं होतं आता पाण्याचा बाटला आणायला, म्हणजे पाण्याचा बाटला तो भेटा नाही, पण पाऊस चालू आहे बाहेर, बघू शकता तुम्ही बाबा. तर मित्रांनो आता फर्स्ट क्लास मध्ये आता आपल्या इकडे मटनची भाजी होत आहे, बघू शकता इकडे. हे कलाकार आहेत मटन बनवणारे आचारी, आणि यांना आम्ही आता मदत करायला हाताखाली आहोत.
काहीच मदत करणार गेला मगाचपासून सारखा सगळं लसूण अद्रक पण मी साफ केलं.
काय कोण लसण बिसण चारशेला का नाही तीन कमी आहेत, तीन सबस्क्राईब, तर ती बी होऊन जाते. तर मला अत्यंत आनंद होतोय आणि लवकरच आपले पाचशे सबस्क्राईब कंप्लीट होते असं मला आनंद होतोय. मला खरंच लय आनंद होतोय. आनंद होतोय की नाही तुला? हा,
माझ्या व्हिडिओमुळेच होत आहे.
थोडाफार व्ह्यूज येतात आणि सबस्क्राईब बिस्क्राईब वाढलेले. तर कैसा है, हार के बाद जीत है, अब जीत के बाद भी हार है, उसकी वजह से उसका टेंशन नहीं लेने का ना,
ज्यादा हवा में उड़ने का नहीं,
आ, ज्यादा हवा में उड़ने का नहीं, नहीं तो कैसा है हवा से नीचे भी आना पड़ता है आदमी को, है ना। इससे सही बात है कि नहीं? तो क्या बोलना चाहोगे हमारी यूट्यूब Family को?
कुछ नहीं.
अरे कुछ तो बोलो.
फिलहाल मैं खाना बना रही हूँ, खाना खाने के लिए आ जाओ.
हाँ, खाना खाने के लिए आ जाओ. वो गोश्त है, आ, बकरे का गोश्त है.
पर वो गोश्त हमारे लिए नहीं है,
भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया?
हाँ, हमारे लिए नहीं है,
ऑफिस के लिए, हमारे लिए चिकन है.
हम हमारे लिए चिकन है. अभी मैं चिकन लाने के लिए जाऊंगा, तो थोड़ा बहुत मैं हिंदी में भी बात करूंगा इस वीडियो में, अपना ब्लॉग में हिंदी और मराठी दोनों मिक्स रहेगा. थोड़ा बहुत हिंदी अपना उतना परफेक्ट नहीं है, इसी वजह से इसी वजह से अपने को थोड़ा फार शर्म आने लगता है. तो चलो, बारिश का मौसम अभी हो गया है, बारिश थोड़ा कम हो गया, थोड़ा मतलब नाइन्टी परसेंट कम हो गया है. अभी मैं निकलता है चिकन लाने के लिए. तो चलो दोस्तों, वीडियो में रहो और नए हो तो सब्सक्राइब करो अपने चैनल को और लाइक करो, शेअर करो. बाय मित्रांनो. तर मित्रांनो आता पाणी आणायला चाललो मी. तर आता पाणी आणायला चाललो आम्ही. बघू शकता वातावरण किती मस्त झालेलं आहे, पाऊस पडलेला आहे.
भारी वातावरण झाले मित्रांनो, भारी एकदम. आता आपल्या इथं चिकनचं दुकान आहे, इथं चिकनला ऑर्डर देऊ पहिल्यांदा. या ठिकाणी चिकनचं दुकान आहे इथं. तर मित्रांनो इथं पाण्याची सुविधा आहे सगळं. पाणी आपण इथूनच भरून नेतो प्रत्येक वेळेस. पंचवीस रुपयाला बाटला इथं पाण्याचा, साधा थंड पाणी नाही भेटत. थंड पाणी जर पाहिजे असेल तर पन्नास शंभर वीस तीस बाटल्याची ऑर्डर द्यायला दिलं तरच ती थंड पाणी भेटते, नाहीतर नाही भेटत. एक बाटल्यासाठी नाही भेटत इथं. तर इथं बघू शकता इथं किती मस्त अं, जांबाचं झाड आहे. जांब पण लागले त्याला छोटे छोटे, बघू शकता तुम्ही. पूर्ण झाड जांबानं लकललेलं आहे. इथं वरी बघा, हा तिथं वरी काळ दिसायला म्हणजे दिसना गेले, पूर्ण झाडाला जांब लागलेत. त्यांच्या इथं चिकनचं पण म्हणजे चिकन चायनीज वगैरे सगळ्या गोष्टी भेटतात बघा. आणि इकडं मस्त जेवणाची पद्धत आहे, सोय बसण्यासाठी ती त्यांचं घर आहे. इकडे घर पण लय भारी आहेत, म्हणजे मोठे मोठे असे वाडे आहेत. तर चला मित्रांनो, आपला पाण्याचा बाटला भरला असेल, घेऊन निघू. आणि आपली गाडी आहे. तर इथं चिकन आणलंय मस्तपैकी. तर इकडं आपलं काम चालू आहे, बघू शकताय. इकडे शिट्ट्या चालू आहेत.
राम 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 राम.
झाले का ना?
झालं.
इकडे चिकन आहे. काय इकडे उकडा चालू आहे ना,
हम्म
शिजला असेल ना.
हम्म
तर इकडे मसाले बिसाले आपले सगळं टाकायचं चालू आहे. गरम मसाला आणि ती कुठला मसाला आहे म्हणे,
धने पावडर.
धने पावडर, हळद, ह्या सर्व गोष्टी टाकल्यात. मीठ मीठ प्रमाणात टाकून घे, हा जास्त टाकू नको, कमी टाकलं तर चालेल ना.
हम्म ओके.
हम्म. चिकन सुहाना मसाला आहे का मटन सुहाना मसाला?
चिकन नहीं, मटन. मटन बना दी तो मटन डालूंगी ना मैं.
हा गेले का? हम्म, लाईट गेले हो. <laughs> लाईट गेले. सेव याचे मशीन म्हणे.
जाऊ मैं?
जातेस दमन जा.
हो.
आलं का ते गाडी घेऊन?
हो.
आता ती ऑफिसमध्ये घेऊन जायचे त्यांना, त्यांची Party ऑफिसला. दमान जा. आणि आपलं जेवण रेडी आहे, चिकन वगैरे इथं मस्तपैकी.
चिकन.
जरा फॅनचे ते बट खटन बटका खटका चालू आहे ना. जा दमन जा. पा ते मोबाईल घेतो जा, मोबाईल वगैरे घेऊन जा. लाईट गेले इथं. मला तेवढी फ्रीज मधली ती पाण्याची बाटली देवर. कसं झालं की मत झाले हो. चला मित्रांनो, जेवण करून घेतो, तुम्ही पण या जेवायला. भेटू आपण जेवण झाल्याच्या नंतर. संपलं संपलं संपलं. आता दिला ना तुला तिथं. आता खाली नाहीस का? खालीच का नाही आता? खोटं बोला बघ, जीभ चाटले. चल चल बाहेर चल. आता मला झोपायचे, झोपायचे आता मला. जा तुझा, भांडण करू नका. जा तुम्ही, जा तुम्ही जा. आता दिला ना इकडे, दिला का? दिला दिला. चला आता पुन्हा रात्री रात्री रात्री. चला गेटअप गेटअप. लाईट आली आत्ताच, जेवण झालं माझं आणि लाईट आली. आता मी मस्त आता झोपणार आहे. आता बघा दीड वाजला कंप्लीट. बाहेरची खिडकी लावून घेतो. अरे जा रे, पुन्हा चल रात्री या आता जा. मस्तपैकी आता झोपतो. नंबर एक, आपला आता आराम करायचा टाइम झालाय. तर चला भेटू आपण नंतर.
तर मित्रांनो आता आपली झोप बीप झालेली, मस्त फ्रेश फ्रेश झालेलो. चार वाजलेत आता आणि आता मी निघालो बघा, थोडंसं बाहेर जाऊन येऊ म्हणलं, थोडं राऊंड मारून येऊ थोडंसं. घरात बसून पण बोर होते. कुठं कुठं ठेवलो मी? तर मित्रांनो मी बाहेर जाऊन येतो आणि नंतर मी आल्यास आता थोड्या वेळाने येणार आहे परत. परत आल्यानंतर आपल्याला आजचा जे ब्लॉग आहे म्हणजे शूट जे केलेला आहे, व्हिडिओ व्हिडिओ जे पण काय असतील ना ते सगळे एडिट करायचे. एडिट करायला कमीत कमी एक तास जातो आपल्याला. आज सहा सात वाजेपर्यंत का नाही आजचा ब्लॉग सोडायचा, म्हणजे मला बघायचे दिवसभरामध्ये आपण ब्लॉग केल्यानंतर किती वाजेपर्यंत किती टायमिंगनुसार कशा पद्धतीने म्हणजे ब्लॉगिंगचं अपलोडिंग वगैरे किती टाईम लागतो काय नाही, ह्या सर्व गोष्टी बघायच्यात मला. तर आज प्रयत्न करायचे की कमीत कमी आजचाच ब्लॉग सात वाजेपर्यंत किंवा सहा वाजेपर्यंत होता होईल तेवढं सहा किंवा सात ह्या टायमिंगपर्यंत आपल्याला अपलोड करायचे. तर चला मित्रांनो मी थोडंसं बाहेर जाऊन येतो, तुम्हाला थोडंसं दाखवतो. तर मित्रांनो असंच मी फिरायला आलो, इकडे तळा आहे या साईडला मोठा. आणि आजचा ब्लॉग जे आहे का फक्त सहा ते सात मिनिटापर्यंत किंवा जास्तीत जास्त आठ मिनिटापर्यंत ब्लॉग राहील आजचा. जास्त मोठा ब्लॉग करायचा नाही, कारण अपलोडिंगसाठी त्याला आपल्या मोबाईलवर फाय जी नेटवर्कवर होत नाही. कारण ती कसं आहे माहिती आहे का, त्याला नेटची स्पीड जास्त पाहिजे आणि त्याला टाइम लागतो, कधी कधी होतच नाही, त्याला वायफाय लागते जास्त.
सगळं माहिती, तुम्हाला कसं माहिती मी आली आता?
आलो का? या आणलो का रिकामा भांड? हा
हम्म
कसं लागलं? भार लागलं म्हण का?
सगळ्यांना आवडतं.
आवडलं ना?
मी आहेच सुगरण, मग काय काय
काय उरलं उरलं का नाही? काय उरलं का नाही?
एक हड्डी
<laughs> तर मित्रांनो इतका वेळ तुम्ही ब्लॉग बघितलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि मनाली पण आता ऑफिसवरून आले, साडेपाच वाजलेत घरी, आता टाइम झालेला आहे. तर तुम्ही इतका वेळ ब्लॉग बघितलात, लाईक केला, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब पण केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच आपले पाचशे सबस्क्राईब होते. आपण काहीतरी नवीन, आपण पाचशे सबस्क्राईब झाल्यानंतर काहीतरी मोठा एकदम चांगला व्हिडिओ बनवू, काहीतरी करू आपण,
छोटं सेलिब्रेशन करू.
हां सेलिब्रेशन करू. चला बाय मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बोलणारच?
आणि आमचे शॉर्ट्स कॉमेडी व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की सांगा कमेंट करून आम्हाला, म्हणजे आम्ही अजून काहीतरी नवीन नवीन शॉर्ट्स घेऊन येऊ तुमच्यासाठी.
हां हां.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.